मित्रांनो, दूध उत्पादक मोठे होतात की नाही माहीत नाही, पण जे लोक दूध घेतात ते नक्की मोठे होतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की दूध कलेक्शन सेंटर जर सुरू केलं तर आपल्याला फायदा होईल की तोटा. अशा कमेंट बऱ्याच लोकांनी केल्या होतात की सर, आम्ही दूध उत्पादक होण्यापेक्षा जर दूध कलेक्शन सेंटर जर सुरू केलं तर आम्हाला परवडेल का, आम्हाला फायदा राहील का, आणि फायदा राहील तर किती फायदा असेल आणि तोटा झाला तर काय तोटा होईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये हेच आपण डिटेलमध्ये बघणार आहे. मित्रांनो, सर्वात आधी सांगतो की फायदा नक्कीच आहे जर तुम्ही दूध कलेक्शन सेंटर सुरू करत असेल तर. पण मित्रांनो, यामध्ये आपण डिटेल माहिती घेणार आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर रेड कलरचं सबस्क्राईब बटन दाबून व शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून आमचे व्हिडिओ सर्वात आधी बघा. मित्रांनो, दूध कलेक्शन सेंटर म्हणजेच मित्रांनो यामध्ये दोन प्रकारचे दूध कलेक्शन सेंटर असतात. एक म्हणजे can centre आणि दुसरं म्हणजे चिलिंग प्लांट. मित्रांनो, कॅन सेंटरमध्ये तुम्हाला लिटर मागे 1 रुपयाचं कमिशन भेटतं आणि चिलिंग प्लांटमध्ये तुम्हाला लिटर मागे 2 रुपयाचं कमिशन भेटतं. पण मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल दूध कलेक्शन सेंटरमध्ये तर तुम्ही नक्कीच कॅन सेंटरने सुरुवात करायला पाहिजे, कारण गुंतवणूक कॅन सेंटरमध्ये फक्त 50,000च्या आसपास असते. त्याच उलट जर तुम्ही चिलिंग प्लांट जर करत असाल तर साधारणपणे तुम्हाला 10 लाख ते 15 लाखापर्यंत गुंतवणूक करावी लागते. आणि मित्रांनो, मला माहिती आहे की बऱ्याच लोकांकडे एवढी मोठी रक्कम नसते गुंतवण्यासाठी, त्यामुळे अनेक लोक कॅन सेंटरने सुरुवात करतात आणि त्यानंतरच चिलिंग प्लांटकडे जातात. मित्रांनो, can centre म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, जे लोक सकाळी 2 तास दूध घेतात आणि कंपनीची गाडी येते, त्यामध्ये ते दूध लोड करतात आणि ती गाडी जाते, म्हणजेच मित्रांनो can centre. आणि चिलिंग प्लांटमध्ये मित्रांनो एक मोठंसं बरकुलर असतं, त्यामध्ये दूध थंड केलं जातं, कलेक्शन केलं जातं, कंपनीचा टँकर येतो आणि ते दूध घेऊन जातं. म्हणजे प्रोसेस खूप करावी लागते, यामध्ये खर्च पण आहे आणि गुंतवणूक खूप मोठी असते, कारण त्यासाठी तुम्हाला एक मोठं स्ट्रक्चर उभं करावं लागतं आणि त्यासाठी खूप पैसे लागतात. पण मित्रांनो, आता मेन गोष्ट मी सांगितली, पण फायदा किती? मित्रांनो, यामध्ये तुम्ही can centre जर सुरू करत असाल तर मित्रांनो मला माहिती आहे अनेक जण तुम्ही सर्व दूध उत्पादकच असणार, जर तुमच्या भागात जास्तीत जास्त लोक हे दूध उत्पादक असणार आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला दूध कलेक्शनसाठी जास्त अडचण येणार नाही. तुमचे जर रिलेशन जर चांगले असेल जर तुमच्या आजूबाजूच्या लोकांसोबत, तर ते लोक तुमच्याकडे दूध घालायला येतील. फक्त त्यासाठी तुम्ही ज्या कंपनीची मित्रांनो can centre चालवला घेतला आहे, ते can centre G company आहे ती कंपनी चांगली पाहिजे, त्या कंपनीवर लोकांचा विश्वास पाहिजे, त्या कंपनीचे जे पेमेंट आहे ते वेळेवर झाले पाहिजे, कारण लोकांना दूध लोक तुमच्या भरोश्यावर देतात, पैसे पण तुमच्याच भरोश्यावर भेटले पाहिजे. असं या रीत्या तुम्ही चांगल्या कंपनीशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. म्हणजे आता तुम्ही जर महाराष्ट्रात बघत असाल तर तुम्ही प्रभातचं can centre घेऊ शकतात किंवा चिलिंग प्लांट घेऊ शकतात, त्यानंतर पतंजलीचं घेऊ शकतात, अमूलचं पण घेऊ शकतात. म्हणजे मित्रांनो खूप नावाजलेल्या कंपन्या आहे, त्यांचं तुम्ही Can centre किंवा चिलिंग प्लांट चालवायला घेऊ शकतात. मित्रांनो, आता आपण बोलूया की फायदा किती. मित्रांनो, एका कॅन सेंटरचं एक ॲव्हरेजली दिवसभराचं कलेक्शन असतं मित्रांनो 800 लिटर, म्हणजेच मित्रांनो तुम्हाला 800 रुपये रोज पडणार आहे. मित्रांनो, फक्त दुधामागे दुधाचंच कमिशन आहे, त्यामध्ये मित्रांनो पशुखाद्य ॲड होतं. मित्रांनो, पशुखाद्यामध्ये कमिशन आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही सॅम्पल घेता, त्या सॅम्पलमध्ये तुम्हाला फायदा आहे. लोकांचा तुमच्यावरती जर विश्वास असेल तर तुमचं 800 लिटर कलेक्शन व्हायला काहीच अडचण नाही आहे. जर तुम्ही व्यवसायात नवीन असाल तर फक्त विश्वास पाहिजे. आणि मित्रांनो, जर तुम्ही 800 लिटर कलेक्शन जर करत असाल दिवसभराचं तर मित्रांनो तुम्हाला साधारणपणे 800 रुपयेच कमिशन भेटणार आहे आणि यामागे महिन्याला तुम्हाला 24,000 रुपये भेटणार आहे जवळपास, जर तुम्ही 30 दिवसाचं जर केलं तर. म्हणजे मित्रांनो 800 लिटर मागे तुम्हाला महिनाभराचं 24,000 रुपये भेटणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो पशुखाद्य, मित्रांनो जर तुम्ही पशुखाद्य एक महिनाभराचं जर तुम्ही एका गोणी मागे म्हणजे एक जी बॅग असते 50 किलोची तिच्या मागे तुम्हाला साधारणपणे 40 ते 50 रुपये कमिशन असतं. आणि मित्रांनो जर तुम्ही 200-300 गोण्या इझिली सेल करू शकतात, म्हणजे 200-300 बॅग तुम्ही सेल करू शकतात. कारण तुमचे दूध उत्पादक जर 50-60 जर दूध उत्पादक जर असेल तर मित्रांनो प्रत्येक दुग्ध उत्पादक हा महिन्याभरात 4-5 कमीत कमी बॅग आपल्या गायांना चारतो, जास्तीत जास्त चारतो, मी कमीत कमी पकडलेले आहे. आणि मित्रांनो जर त्यांनी 4 ते 5 जरी चारल्या तर 50 जर दुग्ध व्यावसायिक असेल तर 5 बॅगीने मित्रांनो ते 250 बॅगी होतात, पण मी 200 बॅगी पकडले आणि 200 बॅगी मागे जर 40 रुपयाचं जर कलेक्शन केलं, म्हणजे पशुखाद्याचं बोलू राहिलो मी, यामध्ये तुम्ही कोणतंही पशुखाद्य यूज करू शकता, 40 रुपये कमिशन तुम्हाला भेटून जातं. त्यामधून तुम्हाला 8,000 रुपये तुम्हाला महिन्याला काठी भेटणार आहे. म्हणजे मित्रांनो साधारणपणे तुम्हाला 32,000 रुपये मित्रांनो तुम्हाला महिन्याला भेटणार आहे तुमच्या दुधाचं कलेक्शन प्लस पशुखाद्याचं कमिशन. आणि मित्रांनो अनेक जण बोलतात की जर आम्ही जर can centre किंवा चिलिंग प्लांट जर चालवतो, चिलिंग प्लांटमध्ये ही जी रक्कम आहे ही डबल होते, कारण तुमचा फायदा असतो. फक्त तुमचा मायनस पॉईंट हे असतो की तुम्हाला जे दूध आहे ते थंड करण्यासाठी तुम्हाला ते जनरेटरसाठी डिझेल लागतं किंवा ती लाईट बिल जास्त येते, एवढा तुमचा खर्च आहे, पण फायद्याचं आहे. पण तुम्हाला जी रक्कम आहे ती खूप मोठी इन्व्हेस्ट करावी लागते, म्हणजे 10 ते 15 लाख रुपये तुम्हाला इन्व्हेस्ट करावे लागतात. त्याच उलट कॅन सेंटरमध्ये तुम्ही 40 ते 50 हजार रुपयेमध्ये इझी तुमचं can centre सुरू होऊ शकतं. आणि मित्रांनो तुमच्यामधले बरेचसे लोक बोलत असतील की कॅन सेंटरमध्ये दूध खराब होण्याचे चान्सेस असतात, कधी 2-3 महिन्यामध्ये दूध खराब होतं मित्रांनो. पण मित्रांनो यामध्ये प्लस पॉईंट हा असतो की प्रत्येक दूध कलेक्शन सेंटर जो चालक असतो तो सॅम्पलच्या वेळी 100 मिलीचा जो सॅम्पल असतो तो घेत असतो. तुमच्याकडे जर 100 उत्पादक असेल तर तुम्ही 100 उत्पादकांकडून जर 100 ml जर सॅम्पल घेतला तर तुमचे 10 लिटर दूध हे एका टायमाचं होतं. म्हणजे दिवसाचं जर 100 मिलीने 100 जणांचे 10 लिटर होते तर तेच लोक संध्याकाळी पण दूध घालण्यासाठी येतात, म्हणजे संध्याकाळचे 10 आणि सकाळचे 10. मित्रांनो, 20 लिटर हा प्लस पॉईंट असतो तुमच्याकडे, 20 लिटर हा तुमच्या फायद्याचा असतो. आणि तुमचं दूध जरी खराब झालं तर मित्रांनो 2-3 महिन्यामध्ये ते दूध खराब होणार आहे, पण तुम्हाला रोज 20 लिटरचा फायदा आहे, त्यामध्ये तुम्हाला फायदा भेटणार आहे, त्यामध्ये तुम्हाला कमिशन भेटणार आहे. आणि मित्रांनो, याचमुळे प्रत्येक डेअरीमध्ये, प्रत्येक दूध कलेक्शन सेंटरमध्ये जे लोक असतात ते खूप जास्त पैसे कमवतात. ही गोष्ट मित्रांनो खरी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर दूध कलेक्शन सेंटर सुरू करायचं असेल तर मित्रांनो नक्कीच सुरू करा, यामध्ये खूप फायदा आहे. फक्त लोक टिकून ठेवता कसे येईल याच्याकडे जास्त लक्ष द्या, जास्त पैसे पण वाटू नका. अनेक लोक काय करतात की दूध जास्त मिळवण्याच्या गडबडीत जास्तीत जास्त पैसे वाटतात आणि नंतर मग ते लॉसमध्ये जातात. मित्रांनो, असंही करू नका, तुम्ही लिमिटेड पैसे लोकांना द्या, म्हणजे वापरण्यासाठी देत असाल तर मित्रांनो दूध कलेक्शन सेंटरमध्ये तुमचा नक्कीच फायदा आहे. तुम्ही can centre सुरू केलं तरी तुमचा फायदा आहे आणि तुम्ही चिलिंग प्लांट जरी सुरू केला तरी तुमचा फायदा आहे. मित्रांनो, मला असं वाटतं की तुम्ही नक्कीच सुरू करायला पाहिजे. फक्त मित्रांनो जास्त कॉम्पिटिशन नसली पाहिजे आणि जर कॉम्पिटिशन जर नसेल तर तुम्ही नक्कीच सुरू करा. आणि जर कॉम्पिटिशन असेल तर लोकांना तुमच्यावर विश्वास पाहिजे, तरच लोक तुम्हाला दूध देऊ शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओला इथंच थांबवतो. तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. प्रत्येक जर तुम्ही 800 लिटरचं जर can centre collection जर करत असाल तर तुमचा नक्कीच मित्रांनो 30-40 हजार रुपये फायदा होतो. आणि तुम्ही जर चिलिंग प्लांटला जात असाल तर तुम्हाला नक्कीच 800 लिटरचं जर कलेक्शन तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला 60-70 हजार रुपये फायद्यापर्यंत तुम्ही जाऊ शकता. मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.